राज्य मंत्रिमंडळाची पुन्हा बैठक. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा निर्णयांचा धडाका. आठवडाभरात दुसऱ्यांदा मंत्रिमंडळाची बैठक. महाराष्ट्रासह अन्य राज्यांच्या तुरुंग नियमावलीत होणार सुधारणा. जातीपातीवर आधारित तुरुंगातील नियमावली घटनाबाह्य. सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय. शेवटच्या लोकलने नोकरदारांची धाकधूक वाढणार. कर्जत कसारा शेवटच्या दोन्ही लोकल 6 ते 12 मिनिटे आधी निघणार. नव्या वेळापत्रकात 5 ऑक्टोबर पासून बदल. मराठी भाषेसह 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा. केंद्र सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. शिवनेरी सौंदर्यवतीवरून विरोधकांना पोटशूळ. चाकणकरांच्या शिफारशीवर आदित्य यांचा सवाल. मंत्री संजय राठोड यांच्या गाडीला भीषण अपघात. यवतमाळ येथे दिग्रस रोडवर झाला अपघात. राठोड यांच्या गाडीची मालवाहू गाडीला धडक. एअरबॅगमुळे राठोड आणि चालक वाचले. नाशिकमध्ये टोळक्याकडून तरुणावर हल्ला. कोयता, सळी, हॉकी स्टिकने मारहाण. तरुणाची प्रकृती चिंताजनक.